लिव्ह अँड रिलेशनशिपची ठरली महिला बळी. Navi Mumbai तील तुर्भेमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला तिच्या सोबत राहणाऱ्या पुरुषाने गळा आवळून ठार केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील पाच वर्षांपासून हे दोघे लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहत होते, परंतु काही दिवसांपासून त्यांच्यात वाद सुरू होते. याच वादातून महिलेचा बळी गेल्याचे पोलिसांनी सांगितले. तुर्भे पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
दिनांक तेरा मार्च रोजी तीन वाजता मला माहिती मिळाली की वाशीचे सिव्हिल हॉस्पिटल येथे एका महिलेला अ, तिच्या नवऱ्यानं मारलेलं आहे आणि तिला ऍडमिट केलेलं आहे. आम्ही सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता डॉक्टरांनी तिला अ, मृत घोषित केलं होतं. त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केलेली आहे. अ, अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही तिचा जो नवरा होता अजय कुमार यादव, वय वर्षे चाळीस वर्षे, याला लागलीच आमच्या डीबी पथकाच्या मदतीनं ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मूळचा युपीचा राहणार, या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि ही जी महिला आहे अ, ही पंचेचाळीस वर्षाची आहे, मूळची राहणारी पश्चिम बंगालची आहे. हे दोघेही लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये दोन हजार वीस पासून एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अ, अनेकदा वाद चालू असायचे. त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये साडेदहा अकरा वाजता भांडण झालं. त्या भांडणामध्ये यांनी तिचा गळा वळून अ, तिला मारल्याचं निष्पन्न झालं. दोघांचीही फॅमिली, त्या ड्रायव्हर आहे त्याची युपीला आहे फॅमिली आणि तिची महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये फॅमिली आहे. नेमकं कारण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे. त्या वादामध्येच काल त्यांनी तिला गळा वळून मारहाण केलेली आहे.